मामा आले का? मामा आले?
आले आले.
हा, ये हे कोण आहे? नवरदेवचे मामा. नवरीचे मामा आहे का तुम्ही? हा, हे कोण आहे? अंधार आंतरपाठ धरा. हा, चला.
अहो कुठे चला? माझ्या भावाला काही उभं राहायला घ्या ना, त्याची हाईट बघा केवढी. खुर्ची आणा, काहीतरी टेबल आणा. असं कुठे लग्न लावत असतं? कळत नाही का तुम्हाला?
हो, ते त्यांना बोला नवरदेवाच्या बापाला.
काय झालं?
काय नवरदेवाला उभं राहायला काही नाही का?
हाईट कमी.
पहिली गोष्ट, नवरदेव खाली उभा राहतच नसतो, त्याला काय पाठ बीट चौरंग लागत असतो.
बर. ए बाळ्या, आण रे कॅरेट, जाळी आण, जाळी आण.
काय कॅरेट?
हा.
कॅरेट काय माणसं आहे हे कॅरेटवर?
हा घ्या घ्या, हो घ्या ना, घ्या ना.
ए तायडे,
ना.
हा घ्या.
आता याच्यावर उभं राहायचं का?
हो, घ्या घ्या. हो, घ्या घ्या.
हा राय.
अरे भाऊ, तुला लय आवडले होती ना, घे आता.
घ्या आता, लग्न करून जाऊ दे आता.
नाही ते एक उचल त्याला.
हळू चाल वरती. अजून वरती करायचं का?
नाही, बस बस बस.
नाही, बाद झालं.
पाहू नको इकडे बघ भाऊ.
तुम्ही थोडा
नाही नाही.
हा,
आंतरपाठ खाली जरा वाटलं त्यांना पाहू द्या.
पाहुणे बरं का आमचं नवरी.
ए, नीट झालं ना तुम्ही असं काय करू राहिले?
नवरी का पाहू नको, नंतर पाहू नवरी.
हा.
हा दे बापा, करा चालू.
काय
हा, स्वस्ती श्री गणनायकं
चालू करा.
गणनायकं
गजमुख
गजमुख
गजमुखं
मोरे
ईश्वर
मोरेश्वरं सिद्धिदं.
सिद्धिदं
सिद्धिदाम
काय पिसाळ तोंड.
बल्लाळो मुरगुड मंग चगनम मोरेश्वरम सिद्धिदं.
उल्लालू
काय बाई, नवरी चिंकोडा घेतो काय बाबो?
काय?
हो.
चिंकोडा घेतो नाही रे.
हो, बल्लाळो
अहो मंगलाष्टका चालू आहे, शांत बसा.
चिंकोडा घेऊन आले तू.
हा.
बल्लाळो अं,
ए बाबा, दे बापा, तुम्हाला येतंय का नाही? हा काय म्हणून राहिले मंगलाष्टक?
हो, तुम्हाला येते म्हणा ना मग.
गंगा सिंधू सरस्वतीचा यमुना गोदावरी नर्मदा कावेरी
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा.
शरयू महेंद्र तनया
शरमहेंद्र तनया
चिंतामणी श्वेदरम शुभमंगलम सावधान.
शुभमंगल सावधान.
उचला ना नेवर देवाला आता.
अहो
हा हार गोजा, हार हार टाका, हार टाका.
हे घ्या हार.
रामजाळी उभा राहायचं.
अय, नाही, हार
तुम्हाला घालायचे काय?
हार टाक.
अहो हार घालू द्या ना आधी.
थांबा थांबा थांबा, उचला उचला.
हा, हार घाल.
नवरीचा हात नाही पुरला पाहिजे.
टाक.
ओ तुम्ही देवा देवाला का उचलू राहिले?
नवरीला उचलायला पाहिजे ना मग असं.
नाही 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 ना. हा, मारा फेरे मारा फेरे.
अरे, नाव घ्या, नाव घ्या.
कशाला फेरे मारा?
मग आता फेरे मारायचे, मग फेरे मारायला लागते ना.
हा मग फेरे मार.
अहो एक एक जण बोला, एवढे जण एक खटी बोलू नका, त्या नवरदेव आमचा सायको होऊन जाईल.
अहो पण आता फेरे मारू लागत आज काय करता तुम्ही?
अहो इथं अग्नी नाही काही नाही, फेरे कायला मारायचे?
अहो आमच्याकडे अशीच पद्धत आहे नवरदेवाची
हा
मनामध्ये अग्नी ठेवा.
बहीण का हो?
देवावर देवाची बहीण वाढवायची गाडची.
हो हो, नवरदेवाचे बाप,
लई
हा
मनामध्ये अग्नी ठेवा, मनामध्ये भाव ठेवा, देवाचा भाव ठेवा आणि मारा चक्र.
ठेवला ठेवला.
एक काम केलं असतं ना, माझ्या घरीच माझा भाऊ ठेवला असता आणि तुमच्या घरी तुमची पोरगी ठेवली असती, असंच लग्न लावून घेतलं असतं मनात बांध ठेवून.
हा मार चक्र. हा
म्हणे मनामध्ये भाव ठेवा. असं कोण लग्न लावलं होतं का? काय बाबा आहे, मंगलाष्टका मी म्हणता येत नाही.
हो.
भाऊ, तुला काय आवडली पोरगी?
हे सकाळी
रिकामं डोक्याला ताण.
हा, जाऊ दे तायडे, असू दे आता. झालं मंगलाष्टका तर झालं.
हा, तुला भेटत नव्हतं, घेतलं करून.
हो, काय बोलू राहिले? पोर किती सुंदर आहे दिसायला.
हा पोरगा सुंदर आहे, बघितलं लोक कसे.
हा मग मग लोकांशी काय करायचंय तुम्हाला?
मग तुम्हाला मग तुम्हाला आता वाद करायचे का तिकडे लोकांमध्ये?
वाद करायचे म्हणजे असं कोणी मंगलाष्टका म्हणतं का?
मग नाही नाही एवढा खर्च करून मला वाया घालायचा का?
हा.
हा?
काय खर्च केला तुम्ही त्या मंडपचा पत्ता नाही, काय शेड मध्ये लग्न लावले.
मग
बरं ते सहन केलं काहून का जाऊ द्या, आपल्या भावाची काहीतरी माघार आहे आणि त्याच्यामध्ये हे असं.
अ, पाच लाख तुम्हाला हुंडा दिला आम्ही.
हा.
अहो, एक रुपया नाही दिला, कोणते पाच लाख दिला?
हा हा, एक रुपया नाही
मग?
हा, गावातल्या लोकांसमोर काही नका सांगू, आम्ही रुपया नाही घेतला.
दिला. एवढं एवढं घबाड घेतलं तवा लग्नाला तर.
एवढं गबाड घेतलं हाय का त्या पुरीच्या अंगावर
हा
अहो पण तुम्ही भांडण का करताय?
सोडायचं एका साखळी तरी?
भांडण नका,
मग आमचं पोरग लय डॉक्टर आहे.
हा,
हा.
हम्म.
डॉक्टर आहे.
मग
भांडू नका, माझी दक्षिणा वाया जाईल.
बरं झालं ए साहेब आले, बरं झालं, जेवण करून जातील. <laughs> साहेब जेवल्याशिवाय जाऊ नका.
साहेब जेवण करता का तुम्ही?
साहेब कश काय आले?
येते येते येते.
हा येते.
साहेबाला कोणी कळवलं पण?
त्याला माहीत झालं असेल ना लग्न.
ओ बाबा,
हा जे- जेवायला
बाबा कुठे गेला?
बाबान गेला फरार, पोलीस आले फरार.
नाही त्याला ना त्याला दुसरं लग्न होतं ना, लग्न लावायला गेला तो.
का बरं?
नाही ना बाबा, पोलीस पाहिले पटकन.
गपचे बस रे बाबा, पेऊन आले. बरं मी काय साहेब, आता तुम्ही आले ना, बरं झालं वेळ आले लग्नाला. आता जेवण केल्याशिवाय जाऊ नका.
हो.
हा? हा?
हा का?
अहो पोलीस आले, तुम्हाला काय वाटतं का नाही?
काय?
वरून जेवणाचं काय म्हणून राहिले, कशाला आले ते तर विचारा.
अरे त्याने बे, फोन केलता.
पत्रिका दिली होती का?
हा हा, ते बरोबर टायमिंगला आले.
हा हा.
बरं लग्न लागून गेलं. अहो साहेब, तुम्ही लग्न,
तुम्ही तुम्ही कुठले आहे ताई?
हा?
मी यांची बहीण आहे, आम्ही सिन्नरचे.
नवरदेवाची बहीण.
हा,
हा का?
हा, सिन्नर साहेब.
तू कुठला आहे?
सिन्नरचेच आम्ही.
सिन्नरचा आहे.
हो.
पोरीचा तपास केला का?
नाही, ते काय काय तपास करायचा, बायको झाली आता काय.
हा, विचारपूस करूनच लग्न ठरवलं ना पण विचारपूस करूनच लग्न ठरवलंय.
हा, तुला माहिती आहे की तो लग्न आहे तिचं?
कोणाचं?
किती लग्न म्हणजे पहिलंच लग्न दादा, असं काही पण काय बोलता काय?
हिचं तेरावं लग्न आहे. हा तेरावं लग्न आहे. हा जो आहे ना तिचा बाप,
हा
हा
तिचा बाप तिची आई
हा.
हा,
हे फ्रॉड करतात ते लोक.
आई शपथ, तेरावं लग्न.
तेरावं लग्न आहे यांचं.
अगं तुला काही मुर्दा बसवला तुझा कुत्रा, तुला लाज वाटते का? माझ्या भावाचं आयुष्य बरबाद केलं तुला.
नाही नाही, पहिलंच लग्न आहे मग.
बस बस बस. हे पहिले हे पहिले बोलायचं असतं, आता बोलून काय फायदा नाही.
हो साहेब, काय बोलू राहिले तुम्ही?
बाबूराव, तुला पहिले चार महिने मध्ये टाकलं तेव्हा तू सुधारला नाही.
हा. हा.
हम्म? नालायक, लाज कशी वाटत नाही रे?
अहो साहेब, आमच्याकडून दोन लाख रुपये घेतले यांनी.
हा, तू बस अगं, पहिले चौकशी करायची ना.
पूर्ण साहेब आता
आम्हाला काय माहिती असे म्हणून.
हा,
नाही, चौकशी केली होती बरं का साहेब, आम्ही विचारपूस केली. ते म्हणणे नाही अं, पोरगी आमची चांगले म्हणले होते का नाही आपल्याला तायडे ते?
अरे पण तुला कळत नाही का, पोरगी बघायला जायचं तुझं पहिले पहिले सगळं मागचं पुढचं पाहायचं म्हणून सगळं.
मग
तूच विचारत होते ना तायडे.
अरे मी नव्हती आली पोरगी बघायला, तू एकटाच आला होता ना.
त्यांना लगेच पास करून घेतली लगेच
आता सगळ्यांना आता बघा,
मग तुम्ही अंतर ते दुसरी बाई वेगळी होती का?
लगेच लग्न करायचं.
हा
ती कोणती बाई आणली तुम्ही?
हा, ते आत्या होती आमची.
मग ती आता लग्नाला नाही आली का?
हा, लग्नाला नाही, ती आजारी पडली.
तो गुरु कुठे आहे? गुरु त्याला माहिती आहे ना सगळं.
हा, ते पळाला.
तो पळा तो पळा तो पळाून गेला.
हा,
अहो साहेब, त्याला मंगलाष्टका
पळून गेला तो.
तो तो गुरु तो गुरु लगेच पळाला.
पण येत नव्हत्या.
ह
हा,
मी पाचवं लग्न पकडलंय त्याचं. चार महिने आतमध्ये होते तिघ जण.
बापरे,
पण साहेब काय झालं माहिती का, आता ठेवायची वस्तू नाही ना घरी, बरोबर आहे का नाही?
हा असं नका करू साहेब, लेकीत.
झाल्या बा नाही कुठं फसून राहिले हो साहेब?
मग तू लोकांना फसवतो का? हे बघा, जर लग्न करायचं असलं तर कोर्ट मॅरेज करून द्यायचं, इथं लग्न होणार नाही.
का नाही का?
मी देतो करून त्याला कोर्ट मॅरेज.
साहेब आम्हाला लग्नच नाही करायचं, आम्हाला लग्न करायचंच तेरावं लग्न आहे.
हा,
काय म्हणत्या?
लग्नच करायचं नाही आम्हाला.
आणि हा खर्च केला एक वाया गेला तो मावाला, मला खर्च लागेल तो.
अरे दोन लाख रुपये घेतले तू माझ्या भावाकडनं, कोणता खर्च? साहेब माझ्याकडे क- बँकेचं स्टेटमेंट आहे आणि दोन लाख रुपये घेतले.
ऑनलाईन टाकले का पैसे?
हा ऑनलाईन टाकलं.
हा ऑनलाईन टाकेले. हा आता याच्यावर मला केस टाकायची का यांनी पैसे घेऊन मला आम्हाला पोरीच फस फसवली म्हणून?
बरं, तुम्हाला लग्न करायचं आहे का नाही करायचं?
नाही करायचं बाबा, कोणताच नाही.
कोर्ट मॅरेज करून देतो मी माझ्या.
तेरावं लग्न आहे साहेब, कोण माणूस आहे असं तेरावं तीस तेरा लग्न व्हायला बायको करण?
साहेब यायला उचला पहिलं, यायला माहिती टाका आता, यायला माहिती टाका.
आम्हाला का उचला? नाही नाही काय सामान बरं.
हा हे डायरेक्ट नाही म्हणून राहिले, याच्या बहिणीला बहिणीला टाका अगोदर.
अहो तुम्हाला काय लाज वाटायला पाहिजे? नाही नाही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
हा
हा असे ठेसा रे.
कुशल पोरीचं तेरावं लग्न लावून देताय. हा हा बारा लग्न झाले आणि तेरावं माझ्या बरोबर.
आणि तोय साव आहे, पण काला कुठं बोलतो?
अरे त्याची बायको कोण म्हटलं जावं आहे गावामध्ये जाय बरं.
हा हा तोय साव आहे, तो गा तो गा आता मला दोन चार
या गावात विचार कोणाला पण.
हा मग तू कस काय लग्न लावलं?
झाले सांगितलं. हा पण पण मी म्हटलं बापुरीचे बारा झाले तर नवरदेवाचे साहेब म्हटलं जाईल अगोदर.
तुला दोन चार जणांनी सांगितलं तर. नाही नाही आम्हाला लग्न नाही करायचं.
हा
आमचे दोन लाख रुपये देऊन टाकतात, तुझा लग्नाचा पन्नास हजार रुपये खर्च काढून घे.
मी काय म्हणतो मॅडम, हे बघा, तुम्ही कोणाला विचारपूस केली होती? कोणी मध्यस्थी होता का?
नाही काय झालं होतं, हे कुठं बस स्टँडला भेटले होते एकमेकाला, काहीतरी बोलले वाटतं.
हे बघा,
मग हा म्हणे का तिथं पोरगी विचारत होती लग्नासाठी, म्हटलं हा म्हण. मी बघायला बी नव्हतं त्याच्या आत्यान तोच आला होता.
हो तुमच्या भावानी ना प्रेमाच्या जाळ्यात फसवलंय महापोरीला.
काय प्रेम?
हा
हा आणि आता लग्नाचं नाही म्हणून राहिले.
अहो एवढं चाळीस वर्षाच्या माणसावर प्रेम होत असतं का?
हा हा पाच पाच मिनिटाला फोन कर हो.
पाच पाच मिनिटाला फोन करते ते मला. हा
अजून एक कॉल आहे पा कालचा
मग
हा.
पुरीच्या फोन.
अहो लग्न करायचं म्हटलं फोन करावंच लागत बाबूराव.
हा हम्म मग
का पोरीचा बाप आहे का मजाक आहे तुम्ही?
म्हणजे आम्ही बोलत नाही तर आमचा काय फायदा घेऊन राहिले का तुम्ही?
प्रत्येक हे बघा, मी काय म्हणतो, तुम्ही सर्वांना आहे ना पोलीस स्टेशनला यावं लागेल.
अहो आम्ही यायला तयार साहेब.
सगळ्यांची चौकशी होईल, जे काय असेल ते निष्पन्न होईल.
हा
आणि जर लग्न करायचं जर असेल बाबूराव, तर तुला कोर्ट मॅरेज करून द्यावं लागेल.
हा बोला.
मला करायचंय त्याच्याबरोबर.
मी तयार आहे बाहेर कोर्ट मॅरेज करा.
हा आणि
तुझी तयारी का?
हा
तायडे काय करायचं?
तुझी तयारी का?
दोन लाख रुपये वापस द्यायला लाव तर लग्न करायचं. आता आपण दोन लाख रुपये दिले त्यांना तुझ्या लग्नासाठी.
हा हा पहिले दोन लाख रुपये द्या, मग आम्ही कोर्ट
हा
आणि हा खर्च हा
मॅरेज करतो.
हो हाय
खर्च
आहे का तुझी तयारी?
ए मोड द्या, सारखा फोन करीत होता, त्याचं काय?
हा
त्याचं
हा त्याचं काय त्याचं काय?
काय
आणि आता वरून
काय म्हणजे
हा
हा
रिचार्ज काय तुझ्या पोरीने टाकून दिला होता काय त्याला?
रिचार्ज मीच मारत होतो पोरीला.
आणि आता वरून कोर्ट मॅरेज अशी छप्पन मागणी मिळतील काय तो तरी बुथारण्या.
मग तुझ्या पोरीने तिकडे छप्पन जणांसोबतच लग्न
हा
हा
लावून दे.
काय बोलू नको, छप्पन पैकी तेरा तूच लावले तो.
हा हा
हा येतं एवढं एवढंच वांग आहे वरून म्हणतो तेरा
हा,
हा
लग्न झाले.
साहेब
ए, बर का?
हा
कोणाबद्दल काय बोलायचं नाही,
मी लग्न
हो साहेब
तो तुझ्यावर केस टाकून देईल.
शांती आण ग बा,
हा काय केस टाकणार आहे?
कोणाबद्दल काय बोलायचं नाही.
शांती शांती बांबू आण ग,
नाही नाही
हा
मला पाव दे
बांबू आणू
आणा बरं बांबू, आम्हाला पण बांबू.
दोघं.
आणा आणा बरं बांबू.
पोलीस वाल्यांसमोर धमकी.
बहीण टीचू जर बहीण टीचू भाऊ टीचू तू. हा
पहिली बहीणच
ऐ,
पहिले बहीण टीचू तो.
ठेसून काढा.
चल चल पोलीस
घ्या काठी, हीच काठी.
हा तुम्ही शांत व्हा.
स्टेशन. हो, तुम्ही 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 कोण आहे? कोण आहे तुम्ही?
नवरीचा मामा आहे तो,
हा,
मामा आहे नवरी.
त्या
नवरीचा मामा आहे.
शांत उभं राहायचं.
मामाने धरून चोपा पाहिजे.
यायचं ते प्या पेव पेवून आलाय ना आलाय गाडचं.
नाही माघारी,
हा?
नाही हो, माघारी माघारी आपण.
तू शिकवतो काय? नाही नाही नाही
तू शिकवतो का?
साहेब ऐका.
हा? चला सर, सर्वजण पोलीस स्टेशनला चला, बाकीचं बाकी नाही टेन्शन.
ओ साहेब, ओ साहेब ऐका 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 ऐका, मी कोर्ट मॅरेज करून द्यायला तयार आहे, त्यांना आमचे पैसे द्यायला लावा.
तयार आहे का तुम्ही?
हा, दोन लाख रुपये द्यायला लावा.
तुम्ही तयार आहे? बरं हे बघ, बाबाराव ऐक, बाबराव ऐक.
नाही हो, ते उसने घ्यायला ते पैसे दोन लाख काच तुम्ही उसने घेतले ते.
ए जा, हे- नेऊन घाल पहिले कुठेतरी.
नाही नाही
हा
ए अरे गपरे तू
हा
त्याला उसने घेतले होते ना
बरोबर आहे ना काय?
का तो तोंडात काय घातलंय?
बाबू.
हा
हो, मा भावाला काय बोलू राहिले तुम्ही?
मग त्या तोंड बंद करा टाकतोय.
हा सोय रे, उसने घेतले पैसे.
ठाक नाही जावल्या गाप.
हो, मी काय म्हणतो बघा, त्यांची कोर्ट मॅरेज करायची तयारी. तुम्ही मामा आहे ना, तुम्ही शांत बसा. बाबा तुम्ही कोण आहे? वडील आहे नीचे.
वडील पुरीचे हो.
तू आता जर मध्ये गेला तर कमीत कमी दोन चार वर्ष तू मध्ये जाशील. कोर्ट मॅरेज करून दे मुकाट्याने.
करून द्या ना, करून द्या ना.
हा हा, मी माझ्या हाताने सर्व व्यवस्थित मी करून देतो, काही काळजी करायचं काम नाही.
तुमच्या हाताने द्या करून दादा. हो तुम्हाला पाच पन्नास हजार घ्या वाटलं सर काय तुम्ही फुकट करशील का?
नाही नाही, मला नको पैशाची काय गरज नाही, मला पगार देतं गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट पगार देतं मला.
अरे.
आणि यांचे दोन लाख रुपये जे तुम्ही घेतले होते त्यांच्याकडं, तुमच्याकडं काय फोन पे केले होते का तुम्ही?
हा
हा
हाय हाय फोन
दाखवा स्कॅन,
स्टेटमेंट आहे सगळं,
तायडे दाखव र.
दाखवा.
हा, फोन पे केलेले काय पैसे?
हे बघा.
बाबूराव तोंडजोडे दिलेले दिलेले दिलेले.
हा तोड जोड. पण मग आता याचं पन्नास कट करेल, दीड देऊन टाकेल याला.
कोणतं नाही ते तुम्ही व्यवहार तुमचा तुम्ही ठरवा.
काय माहित आहे
लग्नाचा खर्च काय झाला?
मला कोर्ट हे बघा,
जेवण बी नाही अजून.
मग आता हे हार मांडोळ्या
हे दहा हजार रुपयाच्या माळे आणल्या, दहा हजार रुपयाच्या मंडळात साडी तर आम्हीच गेले, ते आम्हीच गेले.
नवरदेवाला कपडे, नवरदेवाला कपडे,
तुमचा
पाच हजार
अंडर पॅन्ट ते कोणा घातल्या?
खर्च सांगा. अंडरपॅन्ट ते बी आम्हीच गेले, आम्हाला कळत नाही का लग्नामध्ये नवरदेवाला काय लागतं.
त्यांनी फोन करून सांगितलं होता
हा
मी काय म्हणतो हे बघा, तुमचे वाद ऐकायला मी नाही आलो इथं, मला भरपूर काम आहे.
हाय हाय.
चला चला, कोर्ट मॅरेज करून देतो तुमचं.
चला,
चला
पाच हजार तेच आहे आमचं,
पैसे द्यायला लावा सर पहिले.
त्याला उचलून घ्या.
नको नको, येतो मी.
पाच हजार तेच आहे.
चल रे चल, पळू नको कुठं, चल चल इकडे.
नाही नाही, हा चला चला
चालेल बाय, तू चल चल चल
शांते
पळू नको कुठं, चला
पोलीस
चला आता.
चला.
स्टेशनला चला.
चला आता पोलीस स्टेशन चला.
तू येतो का आता?
नवरीचा बाप कुठे? चल इकडे.
अरे तू सोड
ते ते बापच माग राहिले, त्यांना घ्या पुढे.
अरे मी सगळं फायनल
आम्हाला सोडवायला राही ना.
ऐ, पळू नको, चाल इकडे पुढे.
करतो, चल चाल, मी अख्खं फायनल करतो, चल मी आहे, चाल तू.
पळ, पळू नको, पुढे चल.
अरे तू सोडवायला राही ना माग.
हो,
मी सोडतो सगळं.
दादा हसू नका तुम्ही.
मा भाऊ करील बरोबर, चला
हो
खरं का?
चला.
मग.
नवरीचा बाप इकडे पुढे चल. चल रे नवरीचा, चल.
हा चला,
शांते
कळत नाही अगोदर नीट.
हो नवरीचा, नवरीचा बाप पुढे रे, चल पुढे.
आहे ना दादा.
त्यांना पुढे घ्या, पुढे घ्या.
याच्यावर भरोसाच नाही माझा, भरोसाच नाही माझा.
दादा आता डायरेक्ट पोलीस स्टेशनला का?
आता एक तुझा तुझा धंदा बंद आता.
काय आता?
मग लग्न करतो, काही पण बिझनेस करतो तो नॉनसेन्स.
मी पोरगी.